पत्रकारांचे मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि आज या ठिकाणी आंबेगाव तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने या ठिकाणी पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केली. आपण सर्वजण आला तर सर्वांच्या मनापासून धन्यवाद. लोकसभा 2024ची निवडणूक प्रक्रिया आज या ठिकाणी चाललेली आहे आणि त्यामध्ये कशा तासाला, दिवसाला कशा कशा घडामोडी घडतात हे आपण या ठिकाणी सर्वजण बघत आहात. दोन उमेदवार आहेत, एक महाविकास आघाडीचे आणि एक महायुतीचे. महायुतीचे जे उमेदवार आहेत ते स्थानिक आपल्या तालुक्यातील आहेत आणि महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ते आदरणीय कोल्हे साहेब हे आपल्या जुन्नर तालुक्यामधले आहेत. या निवडणुकीच्या माध्यमातून सारख्या घडामोडी घडतात. काल एक अशीच घडामोडी घडली ज्यामध्ये आमच्या काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय कैलासवासी किसनरावजी बानखेले अण्णा, माजी खासदार, यांच्या परिवारातील काही लोक आदरणीय दादा यांना भेटण्यासाठी त्या ठिकाणी गेली होती घरी आणि त्यांनी त्यांना त्या ठिकाणी घरी भेटून आणि त्यांच्याशी संभाषण केलं आणि दादांना त्या ठिकाणी पाठिंबा दर्शविला. त्या संदर्भात त्याच्यामध्ये काही लोक काँग्रेस पक्षाशी निगडीत असल्याकारणाने मला वरिष्ठांकडून विचारणा झाली बाबा हे कसं काय, काय चाललंय, काय चाललंय, कसं काय चाललंय, त्या संदर्भात थोडासा खुलासा करावा म्हणून या ठिकाणी आपणास या ठिकाणी बोलवलेलं आहे. गेले होते, त्यामध्ये बँकेचे चेअरमॅन होते, बँकेचे संचालक होते, बँक त्यामध्ये अण्णांचा मुलगा होता, अण्णांचा नातू होता, अण्णांचे जावई होते आणि त्यांच्या परिवारातील सर्व लोक होते. आणि तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, त्यांनी कोणाला पाठिंबा द्यावा किंवा कोणाला पाठिंबा त्यांनी नाही द्यावा तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. आणि ते एक संस्था चालवतात मोठी, त्या संस्था चालवत असताना त्यांना सर्व बाबीचा विचार करून त्यांना त्या ठिकाणी निर्णय घ्यावे लागतात. त्याच्या निर्णयाशी तो निर्णय त्यांचा व्यक्तिगत निर्णय आहे. आज मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो, काँग्रेस पक्षाचा तालुका अध्यक्ष या नात्याने तुम्हाला या ठिकाणी मी सांगू इच्छितो का आम्ही लोक काँग्रेस पक्षाचे सर्व मान्यवर जे काँग्रेस पक्षाचे मुख्य पदाधिकारी आहेत, ही सर्व लोक हे काँग्रेस पक्षाच्या आदेशाला बांधील आहोत. जो काँग्रेस पक्ष आदेश देईल, महाविकास आघाडीचं काम म्हणजे महाविकास आघाडीचंच काम होईल. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा दुमत ठेवायचं किंवा वेगळा विचार करण्याची काही गरज नाही. तुम्हाला माहीत आहे का त्यामध्ये खास करून मला सांगितलं काही लोकांनी विचारलं का बा त्या ठिकाणी जे के थोरात ज्यांना पाठीमागच्या वेळी आम्ही संचालक म्हणून काँग्रेस पक्षाच्या कोट्यामधून त्यांना कृषी उत्पन्न बाजार समितीला त्यांची शिफारस केली होती, ते पण त्या ठिकाणी होते. त्याच्याबद्दलही मला विचारणा करण्यात आली. तर मी वरिष्ठांना तसा त्याचा अहवाल पाठवलेला आहे आणि वरिष्ठ ज्या ज्या पद्धतीने सांगतील त्या पद्धतीने येणाऱ्या 2-3 दिवसात त्यांच्यावरती कार्यवाही होईल. जे वरिष्ठ सांगतील त्या पद्धतीने मी त्यांच्यावरती कारवाई करणार, हे तुम्हाला आज या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आणि दुसरी गोष्ट अशी का त्या ठिकाणी त्यांनी केलेला पाठिंबा, त्या पाठिंब्याशी माझ्या काँग्रेस पक्षाचा किंवा आमचा काडी मात्र कोणताही काही संबंध नाही. तो त्यांचा व्यक्तिगत निर्णय आहे. त्यांनी केलेल्या व्यक्तिगत निर्णयाशी ते त्यांचे बांधील आहेत आणि तो त्यांचा व्यक्तिगत निर्णय त्यांना अधिकार आहे. त्या अधिकारामध्ये आपण त्यांना काही बोलू शकत नाही किंवा आपल्या बोलण्याचा काही हक्क नाही. परंतु काँग्रेस पक्षाचा एक अध्यक्ष म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून माझी जबाबदारी आहे. त्यामध्ये काही लोक तशा त्या विचारसरणीचे होते म्हणून आज त्याचा खुलासा मी करावा यासाठी मी आज तुमच्या समोर या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी मी तुम्हाला खुलासा करतोय. तुम्ही हे बघितलं असेल का पाठीमागच्या वेळी पण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये मला काही पत्रकारांनी विचारलं होतं का तुम्ही यांच्या मंचावरती कसे काय, यांनी तुम्हाला भयंकर त्रास दिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकांनी. त्यावेळेस मी त्यांना खुला मंचावरून भाषणामध्ये त्यांना मी उत्तर दिलं होतं का मी व्यक्तिनिष्ठ मानणारा माणूस नाही, मी पक्षनिष्ठ मानणारा माणूस आहे. जो पक्षाचा जो आदेश असेल, ज्याच्याबरोबर पक्ष मला सांगेल त्याच्याबरोबर मी उभं राहून त्याचं काम करेन. माझे व्यक्तिगत संबंध कुणाशी असतील, काय असतील ते आपल्या आपल्या जागी. समजा उद्या दादाची माझे काही व्यक्तिगत संबंध असतील ते आपल्या जागी, परंतु पक्षशिस्त म्हणून किंवा पक्षाचा आदेश म्हणून पक्षाचा आदेश पालन करेल आणि पक्षाचंच फक्त मी काम करेल, एवढंच मी या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि याचा हा आज हा क्लिअर या ठिकाणी मी करू इच्छितो का आमचा गेलेल्या लोकांशी कोणत्याही प्रकारचा काहीही संबंध नाही. आम्ही काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी हे महाविकास आघाडीच्या बरोबर आहे. महाविकास आघाडीचे जे ठरेल त्या पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी काम करू.
एक प्रश्न आहे की काँग्रेसच्या आणि काही बाकीच्या लोकांनी आपल्या परिसरात काँग्रेसच्या वरिष्ठांकडे तुमच्याविषयी तक्रारी केल्या होत्या असं आम्हाला समजलं, याबद्दल काय सांगाल?
आता ह्याची तर मला कल्पना नाही, तुमच्याकडून मला कळतंय का अशा तक्रारी करण्यात आल्या, परंतु ज्यांनी कोणी तक्रार केल्या बघा कसं असतं, बांडगुळ ही जात अशी आहे का ती सर्व ठिकाणी असती, तर त्याला आपण काही करू शकत नाही. आणि ज्यांनी तक्रार केली असेल त्यांचं काय, ते स्वतः कधी त्यामध्ये नसतात. आता पाठीमागच्या निवडणुकीमध्ये तुम्ही बघितलं असेल कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये का आम्ही पक्षाच्या वतीने जिल्हाध्यक्षांच्या परवानगीने आदरणीय संजयजी जगताप, आदरणीय संग्रामजी थोपटे साहेब यांच्या परवानगीने आम्ही पाठीमागच्या वेळी जे के थोरात यांचं नाव शिफारस केलं होतं. परंतु काही लोकांनी पक्षाची दिशाभूल करून काही तरी पत्र नाचवले होते आणि त्यांनी पक्षाचा खोटा या ठिकाणी उमेदवार त्या ठिकाणी जाहीर करण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. आणि प्रयत्न केल्यानंतर त्यांनी म्हणजे त्यांना जेव्हा ती उमेदवारी नाकारण्यात आली त्याच्यानंतर त्यांनी पक्षाच्या विरोधी जाऊन म्हणजे नाना पटोलेंनी जे आदेश दिले होते का कोणत्याही व्यक्तीने महाविकास आघाडीच्या पॅनेलच्या विरोधात जाऊन कार्य करू नये असे आदेश असताना त्या लोकांनी पक्षाच्या विरोधी पॅनलमध्ये, म्हणजे महाविकास आघाडीच्या विरोधी पॅनलमध्ये त्यांनी निवडणूक लढवली आणि त्यांनी निवडणूक ते लढले. तर त्याच्याबद्दलही आम्ही त्याच्याबद्दल त्यावेळेस आम्ही नोटिसा काढल्या होत्या. माननीय जिल्हा अध्यक्ष संजय जगताप यांच्या सूचनेनुसार मी किसान सेलचे अध्यक्ष असतील किंवा बाकीचे लोक त्यांना निवडणूक त्यावेळी मी नोटिसा काढल्या होत्या. आदरणीय ॲडव्होकेट राजू बेंडे पाटील त्यांनी त्याचा आम्हाला खुलासा पण दिला आणि त्या खुलासा समाधानकारक असल्या कारणाने त्यांच्यावरती कोणती कारवाई झाली नाही. परंतु ज्या उमेदवारांनी त्याच्या विरोधी पॅनलमध्ये लढले होते त्यांनी राजू बेंडेची पण त्याच्याकडे दिशाभूल केली होती आणि त्यांना त्यांच्याबरोबर त्यांनी घेऊन गेले होते. तर असे बरेच लोक, अशी उचापती लोक असतात ज्या पद्धती करतात. परंतु ती निवडणूक ही कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक होती. त्याच्यामध्ये कुणी काय केलं कुणी काय गेलं हे एवढं म्हणजे गांभीर्याने घेण्याचा विचार एवढा हे नव्हता. परंतु आजची निवडणूक जी आहे ही देशाची निवडणूक आहे, ही देशाची दिशा ठरवून प्रधान कधी व्हायची वेळ कधी आली, देशामध्ये बहुमत कधी भेटलं, यामध्ये राहुल गांधी पंतप्रधान होणार आहे. ह्या निवडणुकीमध्ये कोणीही कधी कोणत्या प्रकारची चुकी करायचा कधी प्रयत्न केला काँग्रेस पक्षाच्या कोणत्या कार्यकर्त्यांनी, त्याला माफी मिळणार नाही. आणि वरिष्ठांकडे कधी कोणी तक्रार केली असते तर वरिष्ठ जेव्हा मला विचारतील त्याचा योग्य तो खुलासा मी वरिष्ठांकडे करेल असं मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो.
अजून एक प्रश्न याला जोडून, आता तुम्ही काही लोकांची नावं घेतली किंवा काही लोकांचं नाव घेणं आवर्जून टाळलं तुम्ही, तर कोण लोक आहे पक्षामध्ये असे की ज्यांच्या मुळे या सगळ्या गोष्टी होत आहेत? काही लोक परस्पर वेगळी भूमिका घेत आहेत किंवा काही लोक पक्षाध्यक्षांचा आदेश मानत नाही, ही कुठली लोक आहेत?
का आता काय त्याच्यामध्ये तुम्हाला सांगू का, काँग्रेस पक्ष हा समुद्र आहे. या समुद्रामध्ये कितीतरी येतात आणि लाटेमध्ये कितीतरी वाहून जातात. आता कित्येक लोक अशी आहेत का ज्यांनी प्राथमिक सदस्याचा राजीनामा पक्षाचा दिलेला आहे आणि ते आज परत त्यांना कुठेही कुणी विचारत नाही. त्यांचं फार म्हणजे कुत्र्याच्या पेक्षा वाईट परिस्थिती झाली का ते आज परत मी पक्षाचा माजी सदस्य आहे किंवा मी पक्षाचा माजी पदाधिकारी आहे असे लावून कितीतरी लोक फिरत असतात. त्यांच्या नावाचा नामोल्लेख करून त्यांना उगाच लौकिक द्यायचं आणि त्यांचा त्यांचा प्रचार करायचा, या भूमिकेच्या विरोधात मी असल्या कारणाने त्यांचं नाव उल्लेख न केलं चांगलं आहे, बरं आहे. आणि ते तुम्हाला दिसतं, सगळ्या लोकांना माहिती आहे अशी कोणती लोक आहेत, काय आहेत, कशा प्रकारची लोक आहेत आणि यांचं अस्तित्व कुठं राहत नाही. आम्ही पक्षाची निष्ठा आहे. 1990 पासून मी पक्षाचं काम करतोय. बऱ्याच वेळा मला ऑफर आल्या, बऱ्याच वेळा मला लोकांनी बोलवलं, परंतु मी किती अडचणीच्या काळात ग्रामपंचायतीच्या वेळी पण तुम्ही बघितलं, ग्रामपंचायतीच्या वेळी सर्व लोक माझ्या विरोधात होते. म्हणजे अण्णांचं घर, माननीय आमदार वळसे पाटलांचा पक्ष, माननीय दादा आढळरावांचा पक्ष, त्यानंतर माननीय काँग्रेसमधले बंडखोर जे आहेत ते आणि जे पक्षाचे दोन्ही धुरी इकडे तिकडे दोन्ही दगडाच्या हात ठेवतात अशी लोक ही सगळी माझ्या विरोधात लढली होती. काही लोकांच्या आपल्या बायकोचे फॉर्म आर्थिक तडजोड करून तर काही लोकांनी फॉर्म मागे घेतले. मी कुठं पाठीमागे हारलो नाही किंवा हटलो नाही. मी काँग्रेस पक्षाचा निष्ठावंत माणूस आहे. मला जे आदेश माननीय आदरणीय नाना पटोले साहेब, आदरणीय संजयजी जगताप साहेब, आदरणीय संग्रामजी थोपटे साहेब हे जे आदेश मी देतील ते आदेश माझ्यावरती बंधनकारक राहतील आणि अशा कोणाचाही नामोल्लेख करणं हे मला उचित वाटत नाही. अशा लोकांचा नामोल्लेख करू आपण त्याला कशाच त्यांचा प्रचार करायचा, त्याच्यामुळे अशा लोकांचा मी काय नामोल्लेख करत नाही. अशी लोक तुम्ही पण ते अशी लोक कोणती आहेत तुम्हाला सर्व माहिती आहे. याच्यावर पुढे मी तुम्हाला सगळे कागदपत्र सादर केलेली आहे. त्यांचं काम त्यांना लखलाभ आहे. आता पाठीमागच्या वेळी संजय आपले जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आहेत चेअरमॅन निकम साहेब, यांनी आमच्या कार्यकर्त्याकडून मदत मागितली बूथ कमिट्या करत असताना. माझ्यासमोर त्यांनी आमच्या काँग्रेस पक्षाच्या लोकांना सांगितलं का तुम्ही आम्हाला बूथ कमिटीमध्ये मंचरमध्ये मदत करा. त्यांनी पक्षाच्या बूथ कमिट्या केल्या नाहीत, परंतु त्यांनी निकम साहेबांच्या बूथ कमिट्या केल्या, परंतु आम्ही त्याला कानाडोळा केला. का? तर तो आमचा मित्र पक्ष आहे. मित्र पक्षाच्या माध्यमातून जी निवडणूक होणार आहे ती लोकसभेचा उमेदवार जरी त्यांचा असला तरी तो लोकसभेचा उमेदवार निवडून आल्यानंतर वरती जाऊन तो राहुल गांधींना मदत करणार आहे. हा एकच टार्गेट आमच्या फक्त डोक्यात आहे. आमच्यासाठी राहुल गांधी महत्वाचे आहेत, आमच्यासाठी काँग्रेस पक्ष महत्वाचा आहे. आमचा इथं कोणता उमेदवार कुठं जाणार आहे किंवा कोणता उमेदवार पक्षाने दिलेला आहे किंवा कोणत्या पक्षाचा कोणता उमेदवार, त्याच्यापेक्षा महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून गेल्यानंतर हा कोणाला मदत करणार आहे? हा राहुल गांधींना मदत करणार आहे. माझ्यासाठी राहुल गांधी हे प्रथम माझ्यासाठी चॉईस आहे, माझ्यासाठी प्रथम दर्शनी माझ्यासाठी राहुल गांधी आहे. त्याच्यामुळे मी त्या ठिकाणी फक्त पक्षाच्या आदेशाचं पालन करून त्यांचा प्रामाणिकपणे या ठिकाणी मी काम करणार आणि अशा लोकांचा मी नामोल्लेख टाळतो.
काँग्रेसचे पदाधिकारी महाविकास आघाडीमध्ये दिसत आहेत, त्यांना तुमचा संदेश काय असेल?
ना, महाविकास आघाडीचं काम तर त्यांनी करायलाच पाहिजे ना. महाविकास आघाडीचं काम काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी करायलाच पाहिजे. महायुतीच्या माध्यमातून त्यांनी कोणत्या प्रकारचं काम करायला नाही पाहिजे असं मला वाटतं. महाविकास आघाडीचं काम त्यांनी करायला पाहिजे.
मगाच्या प्रश्नाला जोडून अजून एक प्रश्न. कैलासवासी माजी खासदार किसनराव बानखेले यांच्या नेतृत्वामध्ये एक युवा नेते काँग्रेसमध्ये पूर्वी काम करत होते, मंगेश बानखेले. तर त्यांची भूमिका यावेळेला काय असणार आहे? ते त्यांचे कौटुंबिक संबंध जे काय आहेत बानखेले कुटुंबाचे, आढळराव पाटील कुटुंबाशी, त्याच्या सोबत असणार की काँग्रेसच्या पक्षाच्या भूमिकेसोबत असणार?
नाही, आज तर काल मला वाटतं मंगेशजी पण त्यांच्या बरोबर होते, कारण ते पण त्या संस्थेचे संचालक आहेत लाला बँकेचे. ते सर्व चेअरमॅन संचालक सगळे मिळून त्या ठिकाणी ते गेले होते. त्यांना ती संस्था चालवायची आहे. संस्था चालवत असताना कशा कशा अडचणी होतात किंवा काय काय अडचणी होतात हे तुम्हाला ठाऊक आहे. आणि आज परिस्थिती अशी आहे का तुम्ही बारामतीमध्ये पण बघितलं, कालपर्यंत जो सुप्रियाताईंचा प्रचार करत होता, एक रात्री एक नेता तिथं चहा पानाला गेला आणि तो दुसऱ्या दिवशी तो नेता त्या ठिकाणी चहापान घेतल्यानंतर तो दुसऱ्या दिवशी नेता अजित पवार साहेबांच्या गटाचं काम करायला लागला. आता तो चहापान घ्यायला गेला होता का बाकीच्या कामाला काय गेला होता, असं काय यांच्यावरती कुठं काय असं काय दडपण आहे काय, याची काय मला ज्ञान नाहीये, याचा मला काय कुठं कल्पना नाही, त्याच्यामुळे त्याबद्दल मी काय बोलू शकत नाही. ते पण त्या ठिकाणी संचालक म्हणून गेले होते, त्याचा पण खुलासा लवकरच ते करतील किंवा मी पण त्यांना विचारणार आहे, त्या विचारनंतर मी त्याचा खुलासा तुम्हाला देईन.